पंढरपूर इथं तालुका पोलीस स्टेशन व स्वेरी कॉलेज विद्यार्थ्यांच्या सहकार्यानं पासष्ट एकर इथं वृक्षारोपण. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, म्हणजे झाडे झुडपे हेच आपले पाहुणे. पावसाळा सुरू झाला की सर्वत्र झाडे लावण्याचा उपक्रम सुरू होतो. आज दिनांक पाच जून रोजी असलेल्या जागतिक पर्यावरण दिनाच्या अनुषंगानं आज रोजी पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या वतीनं माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब यांनी वृक्ष लागवडीसाठी दिलेले एकूण दोनशे पन्नास वेगवेगळ्या जातीची रोपे उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग अर्जुन भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, पोलीस अंमलदार, स्वेरी कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षक वर्ग यांच्या वतीनं पासष्ट एकरच्या पाठीमागे असलेल्या मोकळ्या पटांगणाच्या बाजूला बांधावरती जेसीबीच्या साह्यानं खड्डे घेऊन एकूण दोनशे पन्नास रोपे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी तालुका पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर यांनी मानवी जीवनात तसेच पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी झाडे लावणं किती गरजेचं व महत्त्वाचं आहे याची माहिती दिली. ते म्हणाले, मानवी जीवनात पाणी जेवढं आवश्यक आहे तेवढीच झाडे सुद्धा आहेत. झाडामुळं फळे, फुले, अन्नधान्य, पक्ष्यांना निवारा, मानवांना सावली असे अनेक फायदे आहेत. झाडांची मुळे पाणी शोषून आणतात. झाडांमुळे कोणत्या जमिनीत पाणी आहे याची माहिती मिळू शकते असं सांगितलं.